श्री Swami samartha. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चंचल लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी ही प्रत्येकाचीच इच्छा असते. पण नुसती इच्छा असून काय उपयोग? लक्ष्मी स्थिर कशी होईल हे माहिती असायला हवे. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे नक्की, पण तिला स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी घरात नेमकी कशी परिस्थिती असायला हवी, वातावरण कसे असावे, लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी व्हावे, तिने आपल्या घरात कायमचा वास करावा असे कोणाला वाटत नाही. ही प्रत्येकाचीच इच्छा असते. माणसे सारे आयुष्य त्या लक्ष्मीसाठीच राबत असतात. लक्ष्मी ही कष्टसाध्य असते हे तर खरेच, पण तिचे आगमन झाल्यावर तिने आपल्या घरी कायम निवास करावा याची अनेकांना प्रतीक्षा असते. चंचल लक्ष्मी घरात कायमची राहावी यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. तर त्यातील सर्वात पहिला उपाय आहे तो बघूयात. आता धनवृद्धीसाठी उपाय. पहिला उपाय आहे की आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. दुसरा उपाय आहे तो म्हणजे रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. तिसरा उपाय आहे दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर किंवा फोटो लावावा, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. चौथा उपाय आहे तो म्हणजे व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत, त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. पाचवा उपाय आहे तो म्हणजे गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे किंवा दोन काड्या टाकून अकरा तुळशीचे पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. सहा उपाय आहे तो म्हणजे व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत, व्यवसायात उन्नती होते. सातवा उपाय आहे तो म्हणजे बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा, त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. तर मंत्र असा आहे, ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्रीं नलीं श्री लिमी मम गृहे धनपुरये चिन्नाई दुरये दुरये स्वाहा.
आठवा उपाय आहे तो म्हणजे गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एका स्फटिकाचे कासव किंवा सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. नववा उपाय आहे तो म्हणजे पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी आणि परिणामकारक ठरते. दहावा उपाय आहे तो म्हणजे लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्याचे प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते, सुखशांतीही त्या घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. अकरावा उपाय आहे तो म्हणजे केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू व जाळू नये. बारावा उपाय आहे तो म्हणजे नवीन केरसुनी व झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. त्यामुळे लक्ष्मी चालत येईल आपल्या घरी. पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धनप्राप्ती होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. तर हे होते काही उपाय. त्यातील काही उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.